नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. अलिबाग तालुक्यातील खंडाळा येथे सुसज्ज आगरी भवन उभारणार असल्याची घोषणा शेकाप युवा नेते उद्योजक भाऊ प्रभाकर पाटील यांचे नातू कृपाल पाटील यांच्या वतीने शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील उर्फ चिवताई यांनी केली आहे. कुर्डूस येथील श्रीराम मंदिराच्या भव्य प्रांगणात सदर कार्यक्रम घेण्यात आलाय. स्वर्गीय कोकणसिंह नारायण नागू पाटील यांच्या नावाने सदर आगरी भवन उभारण्यात येणार असून आगरी भूमिपुत्रांनी आपल्या समाजासाठी केलेला त्याग महती पुढच्या पिढीला समजण्यासाठी म्युझियम करणार असल्याचं आगरी सामाजिक संस्था अलिबागचे अध्यक्ष कैलास पिंगळे यांनी आपल्या भाषणात म्हटलंय. राजेश बाष्टे, MUMBAI REPORTER news, Alibag. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.